दुर्गा भागवत यांनी लिहिलेला वसंत हृदय चैत्र हा पाठ प्रत्यक्ष निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाऊन मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला. या पाठामध्ये पिंपळाच्या झाडाचं वर्णन आलेलं आहे. गहिऱ्या गुलाबी पानांच्या रेशमी पताका नाचवत कशा पद्धतीनं वसंत ऋतूमध्ये हा पिंपळ उभा असतो डौलानं, हे प्रत्यक्ष मुलांना पिंपळाच्या झाडाच्या जवळ जाऊन मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला. गुलाबी रंगाची कोवळी पानं किती सुंदर दिसतात हे मुलांनी अगदी जवळून त्या पानांना स्पर्श करून अनुभवलं. या पिंपळाच्या झाडावरती येणारी ही गुलाबी रंगाची कोवळी पालवी जणू काही लांबून गुलाबी फुलच आहे असं वाटतं. ही आहे मधुमालतीची वेल. ही सुद्धा आम्हाला आमच्या परिसरामध्ये पाहायला मिळाली. ह्या मधुमालतीच्या वेलीचं वैशिष्ट्य की फुलांचे गुच्छच्या गुच्छ या वेलीला लागलेली असतात आणि ही सुंदररित्या वरती चढत असते. ही पांढऱ्या रंगाची मधुमालती आहे, जिचा अतिशय सुंदर असा वास येत आहे. जी फुलं तोडण्याचा मोह आमच्या मुलींना आवरलेला नाही आहे आणि त्यांनी ती मधुमालतीची फुलं तोडून त्याचा वास घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या मधुमालतीचं वर्णन आपण प्रत्यक्ष मुलांना त्या ठिकाणी जाऊन शिकवलेलं आहे. त्यानंतर उग्रगंधी घाणेरी, जी रस्त्याच्या कडेला कुठंही उगवलेली असते, मुलं येता जाता पाहत असतात, परंतु प्रत्यक्ष मुलांनी त्याचं निरीक्षण केलेलं नसतं. गुजरातेत बऱ्याच भागात वृक्ष वनस्पतींचा दुष्काळ, तिथे या झाडाला भलतेच महत्त्व आहे. आपण तुच्छतेनं घाणेरी म्हणतो तिला आणि तिच्या अतुलनीय रंगसौंदर्याला उपेक्षून पुढे जातो. पण गुजरातीत चुनडी असे सुंदर व यथार्थ नामाभिधान या झाडाला दिलेलं आहे. आणि या फुलाचे हे नाव ऐकल्यावर काठेवाडी व राजपुतानातल्या चुनड्यांच्या भडक रंगांचं रहस्य आपल्याला उमगतं. भडक विशोभित रंग म्हणून त्यांची पुष्कळदा कुचेष्टा केली जाते. जी रंगांची मिश्रणे आम्ही आमच्या वस्त्राभरणात कटाक्षाने टाळतो, तीच या लोकांनी शतकानुशतके निसर्गाच्या प्रेरणेप्रमाणे शिरोधार्य मानली. भारतीय रंगाभिरुचीचे मूळ प्रादेशिक वातावरणात आणि नैसर्गिक आविष्कारात असलेले पाहून मोठे नवल वाटते. आता हे सगळं वर्णन प्रत्यक्ष त्या घाणेरीच्या झाडाच्या जवळ जाऊन मुलांना शिकवलेलं आहे. ही पिवळी आणि गुलाबी रंगाची घाणेरी आहे. ही केसरी, पिवळी अशा दोन रंगाच्या फुलांची रंगसंगती असणारी ही घाणेरी मुलांनी प्रत्यक्ष जवळून ही रंगसंगती पाहिलेली आहे. या ठिकाणी काही चुनड्या गुजरातमधल्या ज्यांची भडक रंगसंगती आहे, जी आपण प्रत्यक्षात वापरत नाही, मात्र या राज्यामध्ये ती वापरतात, त्याचे फोटो मी या ठिकाणी टाकलेले आहेत. त्यानंतर नारळाच्या झाडाचं वर्णन. नारळाच्या लंगरांच्या वर होडीच्या आकाराचे पेव फुटते आणि त्या सुक्या कळकट पेवातून वेताच्या रंगांच्या फुलाच्या लोंब्या बाहेर पडतात. या लोंब्या प्रत्यक्षपणे नारळाच्या झाडाजवळ जाऊन मुलांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
मुलांनी प्रत्यक्ष ह्या लोंब्या पाहिलेल्या आहेत. नारळाचं झाड तर मुलांनी पाहिलेलंच असतं, परंतु नारळाच्या लंगरांच्या वर होडीच्या आकाराचं पेव कसं फुटतं हे मुलांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. मुलांनी ते प्रत्यक्ष पाहून ते समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर हे आहे कडुनिंबाचे झाड. निळसर फुलांच्या तुरांनी भरून गेलेलं. त्याचा सुगंध रात्रीच्या वेळी अतिशय मनोरम वाटतो आणि ह्या कडुनिंबाच्या झाडाचं निरीक्षण मुली करत आहेत. हेही झाड परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याची एक फांदी खाली ओढून प्रत्यक्षपणे ही निळसर फुलांचे तुरे कसे दिसतात हे मुलांना जवळून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्या कडुनिंबाच्या झाडाचं वैशिष्ट्य तर आपल्याला माहीतच आहे. हे करंजीचं झाड आहे. करंजाच्या फुलांचे रूप अलौकिक असते. अगदी नका एवढी कळी करंजीच्याच आकाराची, पांढरी हिरवी, पण फूल उमलले की किती निराळे दिसते. आता एक निळी जांभळी नाजूक सुंदर कळी आणि तिच्या डोकीवर अर्धवर्तुळ अशी पांढरी टोपी, जणू काही टोपडे घातलेला बाल घनश्यामच या फुलांच्या रूपात अवतरला आहे. रस्त्यावर पडलेला हा फुलांचा खच खरोखरच फार रमणीय दिसतो. असं करंजाचं झाड हे परिसरामध्ये आहे. त्या झाडाच्या जवळ जाऊन मुलांना निरीक्षण करायला लावलेलं आहे. करंजीच्या झाडाचं मुलांनी जवळून निरीक्षण केले. यानंतर आंब्याच्या झाडाच्या जवळ मुलांना मी घेऊन गेले होते. आंब्याची झाडं तर मुलांनी सर्रास पाहिलेली असतात. त्या ठिकाणी जाऊन आंब्याचं झाड, लांबलचक देठांना लागलेले कैऱ्यांचे हिरवे गोळे वाऱ्याबरोबर कशा पद्धतीनं झोके घेत असतात आणि पोपट किंवा कावळे त्या झाडाला त्या पाडाला आलेत की नाहीत हे पाहण्याकरता त्यांना चोचीनं प्रहार करत असतात, तेव्हा मोठी मौज दिसते असं लेखिकेनं केलेलं वर्णन मुलांना त्या ठिकाणी वाचून दाखवलं. गावाबाहेरच्या झाडातून कोकिळांचे कुंजनही बहुधा याच झाडावरती चालत असावं असं लेखिकेचं मत आहे. हे आंब्याच्या झाडाला आलेला मोहर आहे. मोहरानं भरलेलं झाड किती सुंदर दिसतं आणि त्याचबरोबर कैऱ्यांनी भरलेलं झाड किती सुंदर दिसतं. या दोन्ही झाडापैकी नेमकं कोणाचं सौंदर्य जास्त हे सांगणं मात्र अवघड. त्यानंतर लेखिकेनं फणसाच्या झाडाचं वर्णन केलेलं आहे. फणसाला फुले धरत नाहीत, पण पौष माघात त्याला हिरवे कोके येतात, फुगीर मिरचीसारखे. मग एक एक कोका दुभंगतो, वरचे टरफल तपकिरी होऊन गळते, आतला हिरवा फणस गुळगुळीत तुकतुकीत असतो. मग काही दिवसांनी त्यावर खसखशीसारखे बारके दाणे दिसू लागतात. ते दाणे वाढून पांढऱ्या किडीसारखे तंतू बनतात. त्यांच्या खालून काटे वाढतात आणि ते तंतू गळले की संपूर्ण अवयवांनी युक्त असा फणस तयार होतो.
या ठिकाणी तुम्हाला फुगीर मिरचीसारखे कोके या ठिकाणी फणसाच्या झाडाचे दिसत आहेत. फणसाचं झाड हे आमच्या परिसरामध्ये आहे. मुलांना त्या झाडाजवळ नेऊन प्रत्यक्ष त्या झाडाचं मुलांनी निरीक्षण केलं. फणसाला हात लावून त्याचा अनुभव मुलांनी प्रत्यक्ष घेतलेला आहे. अशा पद्धतीनं प्रत्यक्ष निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुलांना हा पाठ शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे.